कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? अरे, कोण म्हणतो येणार नाही? अरे खींच के तान, अरे खींच के तान, अरे खींच के तान. जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
जय शिवाजी.
सांगेन की आजचा विजय आमदार साहेबांचा या खोपोलीतल्या जनमानसाचा आहे, कारण ज्या प्रकारे खोपोलीमध्ये लोकांनी आमदार साहेबांना मताधिक्य दिलं, आमदार साहेबांनी आपल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये सर्वसामान्य जनतेची कामं केली. आज खोपोलीमध्ये बघाल तर आपण रोडमध्ये असेल किंवा भुयारी गटराची योजना असेल, सामाजिक हॉल असतील, गटर असतील किंवा पाणी पुरवठ्याचा विभाग असेल किंवा स्मारकाचा निधी असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या स्मारकाचा निधी असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठीच निधी असेल, असे अनेक ऐतिहासिक कामे आमदार साहेबांनी केली आहेत आणि त्यामुळे खोपोलीची जनता नक्कीच आमदार साहेबांवरती खुश होती आणि हे या आजच्या चित्र या मतविद्येतून दिसून आलं. आणि मला असं वाटतंय, आजचा विजय खोपोलीतल्या जनतेच्या जनमानसातला सर्वसामान्यांचा विजय आहे आणि सर्व महायुतीच्या शिल्पकारांचा विजय आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आमदार साहेबांचा
विजय.